नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर स्वयंपाक चालू आहे, भेंडीची भाजी करायची चालू आहे. आपल्याच रानातली भेंडी आहे, ताजी ताजी मस्त तोडून आणली, चिरली आणि भेंडीची भाजी झाली. आता ह्यांच्यासाठी ह्याची काय म्हणतात ते म बकरीच्या पिठाची भाकरी बनवायची आहे, त्यांना जायचं आहे. आणि इकडं पोरींचं पण आवरायचं चाललंय, आज त्यांना शाळेत जायचे, सुट्टी संपली त्यांची, बाहेर आहेत.
बुडबुड बेडकाची बडबड बाय डुबायला डुबक्याचा करूया त्याला साबण चिकन लगाव.
शाळेत
जिपऱ्या नाही करायच्या, हे झाप तुझा.
तू विचारणार आहे, तू विचारणार आहे.
बरं मी विचारते, थोडंसं पाणी लाव, तेल लाव,
मी कसली गोरी पान.
मम्मी आजीच्या वाटणीची एक भाकरी कर.
गुंता काढ. हा
ती बकरीची भाकरी आजीच्या वाटणीची एक कर.
बरं, आजीची पण एक करते. अनुष्काने आज ड्रेस चेंज केला, तिला पाचवीतच आणला होता पण तिला आवडत नव्हता, आता आवडायला लागला आहे ना.
हम्म. बसतच नव्हता काहीच.
हं. आज दिसते तू सहावीला असल्यागत मग. <laughs> चालले मधून भांगपाड,
सातवीच्या पुढे ही ड्रेस पण घालतात.
तेल लाव, मधून भांगपाड विण्या पाडते. काय म्हणते मग बाळ?
पाचवीच्या पण.
अण्णा कितवी ते माहिती का?
हां नववीत.
अं, नाही, ती ना अकरावी ते नाही, नववी ते.
आणि तू
मी होय पहिली आहे. मी सगळ्यात पहिली आहे, म्हणजे मला पहिलीच म्हणजे.
पहिलीतच आहे व्हय? ती सगळ्यात अगोदर आहे आहे का नाही?
हं.
आणि सगळ्यात लास्ट अण्णा आहे, आहे का नाही?
हा
लास्टला जात होती नववीत म्हणल्यावर.
हा.
असं ते आमच्या चिवचं गणितच लय ओके परफेक्ट मस्त आहे ना.
कस काय कस काय कसं काय मी मला गोरी केलंय, तू कसली निघाली.
हां मग काय लय मस्त, लय गोर केलं ना तुला. बर
माझा गणेश सुद्धा येईल नाही.
तर असं द्या, करते आता.
अश्विनी, सातशे रुपये दे की घडीभर.
आ कशाला?
एक हप्ता ध्यानातच नाही.
व्हिडिओ व्हिडिओ चाललाय माझा.
दे सातशे रुपये दे.
सातशे रुपये देऊ बाई.
दे, एक हप्ता आहे माझा ध्यानातच नाही.
मी काय मी काय कॅशर आहे का? कॅशर कोण आहे आपल्यात?
दे सातशे रुपये.
कॅशर कोण आहे सांगा आपल्यात?
तू ध्यानातच नाही.
काय पण खोटं नाही.
हप्ता आहे माझा, दे.
कसं सांगताय?
अरे माझ्या लक्षात नाही, मोबाईल हप्ता राहिला शोधचा, दे.
काय सांगू मित्रांनो मैत्रिणींनो, आता माझं डोकं डोकं आउट झालंय माझं.
दे लागा, दे दे, हप्ता बाउन्स होईल.
खरं सांगू का, अडोतीस हजाराचा फोन घेतला,
ए, गप लागा, ते फोनचं नका गुणगान गावात बस.
अडोतीस हजाराचा फोन घेतला. एक पंधरा दिवसांनी आम्ही अकलूजला वॉटर पार्कला गेलो, फोन पाण्यात. एक पंधरा दिवसाच्या आत अडोतीस हजाराचा फोन पाण्यात घातला आणि सिबिल खराब होऊ नये म्हणून हाय असं मी आपलं त्याचा हप्ता भरलं. म्हणलं जाऊ दे आपलं आता.
तू कुणी भरलं?
<laughs> या इकडं तुम्ही, हां हां या इकडं.
कोणी कोणी भरलं? कोणी भरलं? कोणी भरलं?
मी नाही भरलं का हो?
कोणी भरलं?
बरं एक दोन तर मी भरलं असेल ना.
कोणी भरलं?
इकडं बघा, हां एक दोन तर भरलं असतील ना.
ही म्हणलं जाऊ दे आता फोन गेलाय पाण्यात आणि काय करते हप्ता भरून. आणि माझं सिबिल स्कोर पार सातशेच्या पुढे गेले या.
ए बास झालं, दी दी सातशे रुपये कमी पडल्यात, मूर्खावानी करू नका.
सिबिल सातशेच्या पुढे गेले म्हणलं नको नको म्हणलं खराब करायला, त्याच्यासाठी पैसे भरलं.
हा गेले मला माहिती, दी लवकर. तू नाही भरलं नका शानपणा करू. जण कुठे कामाला जात होती नांगरावर. चल दी.
आत- <laughs>
अरे लका तवर हप्ता बाउन्स होईल का, सकाळ सकाळ पैसे कट होत्यात.
आता तर नाही देणार. नीट नीट प्रेमाने म्हणा. हा एकदा एकदा एकदा
गेली उडत तू पण ते पैसे.
<laughs> जाऊ द्यात की मग, कशाला देऊ मी माझं सातशे कशाला घालू.
छान नऊ नऊ आज हा छान दिसतंय लय.
चला पुढं.
हा असं खाली घ्यायचं, पिन लावायची एक.
तर असू द्या, देते त्यांना सातशे रुपये. असू दे, असतात अडचणी आड अडचणी.
अरे दिला का लवकर हप्ता बाउन्स होईल, मूर्खावानी नका करू.
<laughs> जरा गोडीत म्हणा की पण.
काय गोडी म्हणून हे त्याला काय टेन्शन मध्ये माणूस असतं.
बरं असू द्या, पाठवते त्यांना पैसे आणि उरकते माझं पण काम. पोरींच्या विण्या वगैरे बांधायच्या. साडेआठ साडेआठ वाजले आता इथं.
तुझा कसं झाला का बघ बरं.
पाणी प्यायचं.
आता उरकलं सगळं पोरींचं. अनुष्का, ज्ञानू आणि चिऊ तिघींना. अगं ही चांगली या,
त्याच्यात मला प्यायचं पाणी प्यायचं नाही त्याच्यात.
हाय असं पाणी गार राहतं, तोंड लावून प्यायचं.
नाही येत तसं पाणी.
लय येड्याचा बाजार आहे बाबा. वही तुझी अनुष्का, तुझी वही राहिली इथं. तर चला ज्ञानू उरक, चल घे दप्तर. पुरींना सोडवायला जायचंय. भांडी वगैरे झाले, कपडे वगैरे धुवायची बाकी आहेत अजून.
मला गार लागते.
हे जाईल का पहिला?
नाही.
नको देऊ तसली,
आणि मुळाक्षराची वही.
चल बाई, येतं.
लय असतं चिऊच आमच्या.
आणि मुळाक्षराची वही. लवकर मग.
चले बाय.
आणि एक तारखेचं
ग्लास कशाला? ग्लास ग्लासच चालवला शाळेत. बरं घे, पण द्यायला नाही आणायचं, नाही आणल्या मग बघ.
शिवे पोरी म्हणतात ना का.
चला तर इथे सोडून ह्यांना आणि मग माझं बाकीचं काम बघते.
चल, चावी कुठे गाडीची?
बाय बाय सगळ्यांना. सगळं काम आवरलं मस्तपैकी. परत दोन किलोची ऑर्डर आली, पॅक करून ठेवली. म्हणजे चार वाजता ते आल्यानंतर परत टाकायला जायला. आणि मला ते रात्री काल मला म्हणले मी तुला पोत्याने शेंगदाणा आणि ती गुळाची ढेप आणून देतो, त्यांनी काय आणली नाही. आता मला परत लाकडीला जाऊन दहा किलो शेंगदाणे आणि गुळ आणायला जावं लागलं, परत लाडू बनवायचे. असं झालं आहे आता माझं, अवघड झाले. तर असू द्या, लगेच तयारी करते आणि घेऊन येते सगळा बाजार वगैरे. आता बापू पण काय आहेत का नाही काय माहीत नाही. तर ह्यांची चालल्यात जेवणं. इकडं इकडं बाय आहे, इकडं आत्या आहे. तर
चाललंय जेवण माझं.
हां काय म्हणता मग?
वांग्याचं भरीत केलंय.
कुठं कोबू आहे खा.
कोबू आहे, कोबू नको. मला वाटलं वांग्याचं भरीत केलंय.
नाही तर भेंडी खा.
नको. बाय बाय सगळ्यांना. या जेवण करायला चाललंय ह्यांचं जेवण मस्त मध्ये.
अश्विनी दिदी आज मला भाकर आहे ती.
असू द्या. उपवासाची केली होती आता ह्यांना. परत तुम्ही आणून म्हणला होता ना, मग करायचे होते, मग केल्या आतीच्या बी. असू द्या.
भेंडी केली नुसती ना आपली खाल्ली.
भेंडी काय म्हणतात भाकरीला त्या, दसमी, दसमीची भाकरी.
लय भूक लागली होती, काय दमच नव्हता निवत.
कधी आता का रात्री? आता.
रात्री बी तेवढंच बटाटे खालतं तुला दिलं का ना, तेवढंच खाल्लं तेव्हा झोपले.
हं. आणि ती खिचडी नाही खाल्ली का? तुमच्यासाठी तिखट आळणी केली होती ले. असू द्या, बाय सगळ्या.
ते काय झालं, ते दोन केळं खाली
हं.
नेणून एक खाल्लं, देवाला एक मानलं
हा, गरम एक लय होते.
आणि मग आता तेवढं बटाटे खाल्लं मग बसले.
माझं तर कार्डच बंद पडलंय, फोन यायचं जायचंच बंद. त्याचा रिचार्ज संपलाय म्हणून.
बंदच होतं मग ते रिचार्ज नाही मारलं
आता तर अवघड झालंय.
तर. आता ते पहिला जमाना नाही राहिला सगळं ते. तू आता रिचार्जच मारला नाही मला वाटतं दोन महिने तरी.
नाही, रिचार्ज मारला होता पण संपलाय आणि आता संपल्याला पण आठ दिवस झाले. आता तर कार्डच बंद, सेवा बंद.
नाही, आठ दिवसात नाही बंद पडत.
मग
नाही, त्याला महिने दोन महिने अडीच महिने जर बंद राहिलं तर.
हो, शे मला मेसेज आलाय, फोन मला याय नाही तर.
काय तू रिचार्ज मारला नाही, तुझं वायफाय जसं जोडलंय तसं वायफायवरच चालू आहे.